Welcome back to my channel Satya's mommy. कसे आहात सगळे? आशा करते की सगळे ठीक असाल. आज आपण घरीच काजू कतली करणार आहोत. त्यासाठी मी काजू घेतलेले आहेत पावशर आणि त्याची बारीक अशी पावडर करून घेतली आहे मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये हे सारण सगळं छान बारीक झालेलं आहे, तरीसुद्धा आपण एकदा हे चाळणीने चाळून घेणार आहोत. आता इथे मी पाकाची तयारी करत आहे. जेवढं आपण पाणी घेणार आहे तेवढीच आपण साखर घ्यायची आहे. इथे मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे आणि दीड वाटी साखर घेणार आहे. पाणी जरासं कोमट झालं की त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. थोड्या वेळाने चांगलं उकळून झालं, त्याच्यानंतर पाक झालेला आहे की नाही आपण हे चेक करणार आहोत. ते दोन बोटांच्या मदतीने चेक करायचं आहे. दोन बोटांच्या मध्ये तार होत असेल तर पाक झाला असं समजायचं. इथे आता पाक झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला थोडीशी फास्ट प्रोसेस करावं लागेल. मी हे सगळे काजू आपण बारीक केलेले आहेत ते या पाकात टाकून घेतेय आणि टाकून झाल्यानंतर ते सगळं पटपट गरम आहे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गाठी फुटत नाहीत. गाठी आपण चांगल्या फोडून घ्यायच्या त्याच्यामध्येच. इथे सगळ्या गाठी फोडून झाल्या. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकतेय. तूप टाकल्याने चांगली चव येते. त्यानंतर मी इथे एक बटर पेपर घेतला आहे आणि त्याच्यावर सगळीकडे चांगलं तूप लावून घेतेय, म्हणजे त्याच्यामुळे काजू कतलीचं सारण बटर पेपरला खालून चिटकणार नाही. जरी तुमच्याकडे बटर पेपर नसेल तरी तुम्ही इथे प्लास्टिकच्या कागदाचा वापर करू शकता आणि प्लास्टिकच्या कागदाला फक्त थोडंसं आतून तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते चिटकणार नाही. मी आता इथे एक प्लास्टिकचा कागद वापरलेला आहे आणि अशा प्रकारे सगळं छान मळून झाल्यानंतर त्याचा असा एकदम मऊसूर गोळा होईल. असे मी दोन गोळे करून घेत आहे, जेणेकरून ते मला लाटायला सोपे जाईल. तुम्हाला जशी काजू कतली हवी आहे तशा प्रकारे तुम्ही हे लाटून घ्या. मी इथे थोडंसं जाडसरच लाटून घेतेय. त्यानंतर चाकूला थोडंसं तूप लावून नंतर ही काजू कतली आपण कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळं हे छान कट करून घेतलं. त्याच्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतेय.
सगळी काजू कतली मी ताटामध्ये काढून घेतली. त्याच्यानंतर थोडा वेळ फॅनसमोर ठेवली, कारण ती लवकर थंड व्हावी म्हणून. मी बनवलेली काजू कतलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि सत्याला तर आमच्या ही काजू कतली खूप आवडली, ती तर खाता खाता डान्स करून दाखवत होती छान. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.